राधानगरी तालुक्यातील फेजिवडे इथली पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन निपाणी देवगड राज्यमार्गाच्या कामावेळी बाधित झाली होती. ही पाईपलाईन दुरुस्त होण्यासाठी आज ग्रामस्थ, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार कंपनी यांची बैठक झाली. या बैठकीत जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाईपलाईन दुरुस्त करून देण्याचे आश्वासन ग्रामस्थांना देण्यात आले. फेजिवडे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी बाधित झालेली पाईपलाईन नवीन टाकून देण्याच्या मागणीसाठी आज शुक्रवारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर आज राधानगरी पोलिसांनी आंदोलक, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदार कंपनीचे अधिकारी यांची पोलीस स्टेशनच्या सभागृहात समझोता बैठक घेतली. यावेळी ग्रामस्थांनी दोन वर्षांपासून पाईपलाईन दुरुस्तीच्या दिरंगाईबद्दल संताप व्यक्त केला. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाईपलाईन जोडून देण्याचे आश्वासन दिले. आश्वासनानंतर ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केले.
सर्व ग्रामस्थ फेजिवडे व ग्रामपंचायत यांच्या वतीने आज राधानगरी पोलीस स्टेशन व सार्वजनिक बांधकाम खाते यांच्यामध्ये आज एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये फेजिवडे गावातील पाणी पाय पाईपलाईनचा जो प्रश्न होता त्या प्रश्नासंदर्भात पंधरा जुलै ते वीस जुलै या दरम्यान त्यांनी आपणाला पाईपलाईन घालून देण्याचे लेखी निवेद लेखी स्वरूपात लिहून दिलेले आहे. याच्या व्यतिरिक्त जे आमच्या पॅचेस असतील, रस्त्याचे पॅचेस असतील किंवा इतर गटरची जी अपूर्ण कामं असतील ती कामं त्यांनी पंधरा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान चालू करून वेळेत जर पूर्ण करून दिली नाहीत तर आमच्या वतीने वे उग्र स्वरूपाचा आंदोलन करण्यात येईल.
या बैठकीला पोलीस निरीक्षक संतोष गोरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता एस बी इंगवले, सरपंच प्रतिभा एकावडे, उपसरपंच दीपाली पोकम, ग्रामसेवक विराज गणबावले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. बेपेनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.